नमस्कार मंडळी. अच्छा, एक विचार करा. तुम्ही एक केस दाखल केली आहे आणि फक्त एका महिन्यात जज साहेब ती केस उचलून सरळ कचरा पेटीत टाकतात. म्हणजे कोणतीही सुनावणी नाही, कोणताही पुरावा नाही, थेट गेम ओव्हर, खेळ खल्लास. आता वाटेल की हे काय काल्पनिक गोष्ट आहे का? तर नाही. हे खरोखर एक पॉवरफुल लीगल वेपन आहे, खास करून प्रतिवादीसाठी. यालाच म्हणतात Order 7 Rule 11, Civil Procedure कोडमधलं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आहे प्रतिवादींचं ब्रह्मास्त्र. तर मग आज आपण काय काय बघणार आहोत, एक नजर टाकूया. आपण बघूया हे ब्रह्मास्त्र मूव्ह आहे तरी काय, गेटकीपरची चेकलिस्ट काय असते, केस गेल्यावर सेकंड चान्स मिळतो का, हे शस्त्र वापरायची योग्य वेळ कोणती आणि शेवटी हा चेकमेट आहे की पुढची चाल. चला सुरू करूया. ओके, तर पहिला मुद्दा, the Brahmastra move. हे Rejection म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर Rejection of Plaint म्हणजे तुमचा खटला एका टेक्निकल डिफेक्टमुळे, म्हणजे तांत्रिक चुकीमुळे अगदी सुरुवातीलाच गेटवरच फेटाळला जातो. तो ट्रायलच्या रूमपर्यंत पोचतच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे केस मेरिट्सवर म्हणजे गुणवत्तेवर हरलेली नाहीये. नाही, ही निव्वळ तांत्रिक कारणांमुळे बाहेर फेकली गेली आहे. It's a technical knockout. हे अजून सोपं करून सांगतो. समजा कोर्ट एक Cricket Stadium आहे. तुमचा प्लेंट म्हणजे तुमचा दावा, हे आहे तुमचं मॅच बघायला जाण्याचं तिकीट. आता गेटवर कोण असतं? सिक्युरिटी गार्ड, बरोबर? तर आपले जज साहेब म्हणजे तो सिक्युरिटी गार्ड. ते तुमचं तिकीट तपासतात आणि जर ते तिकीट फाटलेलं असेल किंवा बनावट असेल किंवा तुम्ही कमी पैसे भरले असतील, तर तो गार्ड काय करेल? तो तुम्हाला गेटमधूनच बाहेर काढेल. तुम्हाला मॅच बघायलाच मिळणार नाही. ती मॅच म्हणजेच आपला ट्रायल. तर मग हा गेटकीपर म्हणजे आपले जज कोणत्या आधारावर हे ठरवतात? त्यांच्याकडे एक खास चेकलिस्ट असते. चला, ती चेकलिस्ट बघूया. आणि बघा, कायदा काय म्हणतो? The plaint shall be rejected. इथे मे नाहीये, शॅल आहे, म्हणजे नाकारला जाईलच. याचा अर्थ काय होतो की जर त्या चेकलिस्टपैकी एकही गोष्ट सापडली तर कोर्टाला तो दावा नाकारावाच लागतो. ही कोर्टाची मर्जी नाहीये, ही त्यांची ड्युटी आहे, त्यांचं कर्तव्य आहे. तर ही आहे ती 6 कारणांची चेकलिस्ट. यात काय काय आहे बघा. A, no cause of action, म्हणजे दाव्याला कारणच नाही. बी आणि सी हे व्हॅल्युएशन आणि स्टॅम्प ड्युटीबद्दल आहेत, म्हणजे पैसे कमी भरलेत. D, barred by any law, म्हणजे दुसऱ्या कायद्यानेच केस करायला बंदी आहे. आणि ई आणि एफ हे प्रोसिजरल आहेत, म्हणजे तुम्ही कागदपत्र नीट जमा केली नाहीत. यापैकी एकही गोष्ट लागू झाली तर टेक्निकल नॉकआउट, केस सुरू होण्याआधीच संपते.
आता यातलं सगळ्यात कॉमन आणि महत्त्वाचं कारण बघूया, नो कॉज ऑफ ॲक्शन. म्हणजे काय? म्हणजे तुम्ही एक मस्त गोष्ट सांगितली कोर्टात, पण तुमचा नेमका कोणता कायदेशीर हक्क कुठे मोडला गेला हेच सांगितलं नाही. उदाहरणार्थ, तो माणूस खूप वाईट आहे. अरे, पण हे कॉज ऑफ ॲक्शन नाहीये. तुम्हाला एक लीगल इंजुरी दाखवावी लागते. पुढचे दोन मुद्दे पैशांशी संबंधित आहेत. म्हणजे रिलीफ अंडरव्हॅल्यूड आहे किंवा स्टॅम्प पेपर इन्सफिशियंट आहे. म्हणजे काय? समजा तुम्हाला 1 कोटीची प्रॉपर्टी पाहिजे, पण तुम्ही कोर्ट फी भरली आहे फक्त 100 रुपये. असं कसं चालेल? अर्थात कोर्ट तुम्हाला आधी चूक सुधारायला वेळ देतं. ते सांगतात की बाबा, उरलेली फी भर. पण तुम्ही नाही भरली तर केस बाहेर. आणि चौथा मुद्दा तर एकदम स्ट्रेट आहे, Barred by Law. म्हणजे तुमचा दावा दाखल करायला दुसऱ्या कोणत्या तरी कायद्यानेच बंदी घातलेली आहे. सगळ्यात बेस्ट उदाहरण म्हणजे लॉ ऑफ लिमिटेशन, म्हणजे मुदतीचा कायदा. जर एखादी केस करायला 3 वर्षांची मुदत असेल आणि तुम्ही 12 वर्षांनी आलात, तर तुमची केस डेड ऑन अरायवल आहे, गेटवरच संपली. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. समजा तुमचा दावा रिजेक्ट झालाच, तर मग काय? सगळं संपलं का? दुसरा चान्स आहे की नाही? इथेच एक जबरदस्त ट्विस्ट आहे, डीम्ड डिक्रीचा. हो, हाच तो प्रश्न. प्लेंट रिजेक्ट झाला म्हणजे केस कायमची संपली का? तर उत्तर आहे नाही. इथेच कायद्यातली गंमत आहे. सिव्हिल प्रोसिजर कोडच्या सेक्शन 2 सबसेक्शन 2 नुसार Rejection of a प्लेंटला कायदेशीररित्या एक डिक्री मानलं जातं. याला म्हणतात डीम्ड डिक्री आणि यामुळे सगळं चित्रच बदलून जातं. आणि म्हणूनच Rejection आणि Dismissal यामधला फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, Rejection म्हणजे काय? टेक्निकल फॉल्टमुळे केस गेटवरच संपली, ट्रायलच्या आधी. आणि Dismissal म्हणजे ट्रायल पूर्ण झाली आणि तुम्ही केस मेरिट्सवर हरलात. पण सगळ्यात मोठा, म्हणजे खरा गेम चेंजर फरक कोणता? तो म्हणजे Rejection नंतर तुम्ही नवीन दुरुस्त केलेला दावा दाखल करू शकता, पण Dismissal नंतर नाही, तो चान्स गेला. म्हणजेच जर तुमचा दावा रिजेक्ट झाला, तर तुमच्यासमोर दोन स्पष्ट मार्ग उघडतात. पहिला मार्ग, कारण हे एक डीम्ड डिक्री आहे, तुम्ही सेक्शन 96 अंतर्गत थेट अपील फाईल करू शकता. किंवा दुसरा मार्ग, Order 7 Rule 13 नुसार तुम्ही तुमच्या दाव्यातल्या चुका दुरुस्त करून त्याच कारणासाठी एक नवा कोरा फ्रेश दावा दाखल करू शकता. ओके, आता येऊया शुद्ध स्ट्रॅटेजीवर. एक प्रतिवादी म्हणून हे ब्रह्मास्त्र वापरायचं कधी? टायमिंग काय असलं पाहिजे? कायद्यानुसार तर तुम्ही ट्रायल संपेपर्यंत कधीही हा अर्ज करू शकता. पण खरी किलर स्ट्रॅटेजी काय आहे? तुम्ही हा अर्ज ताबडतोब दाखल करायचा. जसा दावा दाखल झाला की लगेच, don't wait. केसला अगदी बाल्यावस्थेतच, ॲट the baby stage संपवून टाकायचं. आणि हा एक गोल्डन रूल कायम लक्षात ठेवा. जेव्हा कोर्ट Order 7 Rule 11चा अर्ज तपासतं, तेव्हा ते फक्त आणि फक्त वादीच्या दाव्यात काय लिहिलंय तेवढंच बघतं.
प्रतिवादीने त्याच्या बचावात काय म्हटलंय, त्याचं रिटन स्टेटमेंट काय आहे, याच्याशी कोर्टाला काहीही देणं घेणं नसतं. म्हणजे वादीने स्वतःच्याच कागदपत्रांमध्ये केलेल्या चुकांच्या आधारावर केस आत येणार की बाहेर जाणार हे ठरतं. चला तर मग, आतापर्यंतच्या चर्चेचा सार काय? हा चेकमेट आहे की पुढची चाल? आपले की टेकअवेज काय आहेत? एक, Order 7 Rule 11 हा गेटवरचा इश्यू आहे, मेरिट्सचा नाही. दोन, ती सहा कारणं कोर्टासाठी मॅन्डेटरी चेकलिस्ट आहे. तीन, Rejection हे डीम्ड डिक्री असल्यामुळे अपील करता येतं. चार, डिसमिसलच्या उलट Rejection नंतर नवीन दावा दाखल करायला बंदी नाही. आणि पाच, टायमिंग महत्वाचं आहे, अर्ज लवकरात लवकर दाखल करा. आज आपण केस किल करण्याबद्दल बोललो, पण समजा केस फिक्स करायची असेल तर? म्हणजे दाव्यात काहीतरी लिहायचं राहून गेलं किंवा एखादी छोटी चूक झाली तर ती सुधारता येते का? हो, येते. आणि ते कसं करायचं हे आपण पुढच्या भागात बघूया. अमेंडमेंट ऑफ प्लीडिंग्स म्हणजेच Order 6 Rule 17. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.